नमस्कार. आजची क्लिप क्रमांक सोळा, आजच्या आठवणी अनुभूती. श्री भुजंगराव मा म्हापणकर आणि त्यांचे सहकारी ज्ञानेश्वरी सप्ताहासाठी पावसला गेले होते. त्यांच्याबरोबर असलेले पुण्याचे कुलकर्णी नावाचे पारायणार्थी श्री स्वामींच्या घराचे दरवाजाशी होते. पावसची गोष्ट. तेवढ्यात श्री स्वामींच्या घरातून एक गृहस्थ बाहेर आले. कुल कुलकर्णींकडे पाहून म्हणाले, तुम्ही कुलकर्णी ना, पुण्याला असता? त्यावर कुलकर्णी म्हणाले, हो, पण तुम्ही कसं ओळखता? ते गृहस्थ म्हणाले, तुम्ही आठवड्याच्या स्वाध्यायाला जाताना तेथे मी कधी कधी येतो. कुलकर्णी म्हणाले, तुमचं नाव काय? गृहस्थ म्हणाले, रामचंद्र विष्णू गोडबोले. असे म्हणून घरात गेले. श्री कुलकर्णी यांच्या प्रथम काही लक्षात आले नाही, परंतु क्षणभरातच उलगडा झाला की त्यांना स्वामी दर्शन झाले होते. पुढची आठवण. ओम तत्सत ओम. श्री शंभूराव भट यांचे मित्र आणि गुरुबंधू श्री नगरकर यांना श्री स्वामींच्या समाधीपूर्वीची सांगितलेली गमतीदार आठवण. नगरकर आणि त्यांचे गुरुबंधू पारायणासाठी पावसला होते. पारायण सुरू होऊन दोन तीन दिवस झाले होते. पारायणार्थी मुंबई पुण्याकडचे होते. त्यांना काही चमचमीत खावे असे वाटू लागले. त्यांच्यापैकी एकाने आचार्याशी संवाद साधला आणि बटाटे वडे करण्याचे ठरले. त्यासाठी प्रत्येकाने दोन रुपये द्यावेत असे ठरले. त्याप्रमाणे पैसे जमाही झाले. संध्याकाळी स्वामींकडून एक सेवेकरी आला. त्याने दोन रुपये दिले आणि म्हणाला, हे दोन रुपये स्वामींचे. दुसऱ्या दिवशी बटाटे वडे केल्यावर दोन वडे प्रथम श्री स्वामींकडे पाठवले. श्री स्वामींनी स्पर्श केला आणि प्रसाद म्हणून सर्व पारायणार्थींनी त्या वड्याचे सेवन केले. ओम तात सत. आता या पुढची आठवण. श्री स्वामींचे लिमये नावाचे जिवलग मित्र ते श्री स्वामींना भेटण्यासाठी पावसला गेले. बराच वेळ त्यांची भेट बराच वेळ त्या दोघांची भेट झाली. घरी परतल्यावर चिरंजीव म्हणाले, तुमची भेट मला इथे दिसली. लिमयांचे चिरंजीव पुण्याला राहतात. ते बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये सेवेत होते. लहानपणापासून ते पावसला जात असत. श्री स्वामींची सेवा घडावी अशी त्यांची फार इच्छा होती. एक दिवस स्वामी आत्याबाईंना म्हणाले, आज लिमये यांचा चिरंजीव येणार आहे, त्याला जेवणाचे वेळी भातावर तूप वाढायला सांगा. त्याप्रमाणे लिमये आले. आत्याबाईने त्यांना सांगितले.
की जेवणाचे ताट ठेवले म्हणजे केवळ तीन थेंब तूप वाढायचे असे स्वामींनीच सांगितले. त्याप्रमाणे लिमये यांनी तूप वाढले, म्हणजे लिमये यांना ते तूप वाढायला सांगून स्वामींनी त्यांच्याकडून सेवा करून घेतली होती. आणि ते स्वामींच्या ताटावर ते तीन थेंब तूप रोजचं वाढायचं होतं, ते जे आत्याबाई करत ते त्या आत्याबाईंना आत्याबाईंनी लिमयांच्या त्या मुलाला सांगितलं आणि सेवा करून घेतली. पण स्वामींना स्वामी हळूच म्हणतात लिमयांच्या ते मुला मुलाला सेवा झाली ना, कारण तो म्हणाला होता ना की मला सेवा व्हावी अशी इच्छा घडावी अशी त्यांची फार इच्छा होती. अशी ती स्वामींनी त्यांची इच्छा ओळखून त्यांच्याकडून ते तीन थेंब तूप वाढवून घेतलं त्यांच्या पानावर आणि सेवा करून घेतली. ओम तत्सत. ओम. पहाटे तीन वाजता उठून ध्यानाला बसत असताना रात्रीचा अंधार असून सुद्धा चंद्राच्या पौर्णिमेचा प्रकाश असतो तसा दिव्य प्रकाश सभोवती फाकलेला होता. बराच वेळ मी त्या प्रकाशामध्ये होते आणि नंतर पुन्हा ध्यानात स्वामींच्या चरणाशी लीन झाले होते. बरेच दिवसापूर्वीचा हा अनुभव आहे. स्वामींकडे जाऊन आल्यानंतर एका वर्षामध्ये मला खूपच अनुभव आलेले आहेत. मी घरामध्ये असून सुद्धा ध्यानाचे वेळी स्वामींचे दर्शन पुष्कळ वेळा होत असे. घरामध्ये असूनही मी जे जे काही करते आणि बोलते ते सगळं पावसमध्ये देसाईंच्या खोलीमध्ये कळत असे. मी स्वामींकडे गेल्यानंतर त्यांच्यासमोर उभी राहिले आणि माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. चुकलेल्या मुलाला आपली आई भेटल्यानंतर जो आनंद होतो तो आनंद मला खोलीमध्ये असताना जाणवत होता. स्वामी खोलीत होते, ते उठून बसलेले होते आणि हाताने मला शांत करीत होते. त्यानंतर मी त्यांच्या कॉटजवळ गेले आणि त्यांना नमस्कार केला. मला स्वामींच्या पायावर मस्तक ठेवायचे होते. मी मनातल्या मनात म्हटलं, स्वामी मला तुमच्या पायावर मस्तक ठेवायचे आहे. स्वामींनी कॉटवरच मान हलवली आणि आपल्या हाताने खूण करून मला आपल्या पायाकडे येऊन उभे राहण्यास सांगितले. मी त्यांच्या पायाकडे येऊन उभी राहिले आणि कॉटपाशी बाहेरच्या बाजूला डोकं टेकून त्यांना नमस्कार केला. स्वामींचा हात अजून वरच होता. पूर्वी मी सांगलीमध्ये असताना समर्थांची सेवा करत असे. समर्थांनी मला स्वामींकडे नेऊन सोडलं. स्वामींनी हे सगळं जाणलेलं होतं. मला म्हणाले, रोज दासबोध वाचत होता ना, काहीही सांगितलेले नसताना मी इथे बसून काय काय करते याची खडानखडा माहिती स्वामींना हो आहे आणि होती, हे पाहून मला अतिशय भरून आलं. यामध्ये एकच सांगायचं म्हणजे आपण घरामध्ये जी जी सेवा करतो ती सगळी सेवा परमेश्वराच्या ठिकाणी रुजू होते आणि ज्या सद्गुरूंवर आपला विश्वास असतो त्या सद्गुरूंना ती संपूर्ण सेवा तुम्ही न सांगता कळलेली असते.
माणसाला असं वाटते की आपण काय करतो ते कुणाला कळतच नाही, पण तुम्ही योग्य मार्गाने जात नसाल तर ते, आणि योग्य मार्गाने जात असाल तर तेही संतांना कळतं. आपण जिथं असू तिथं भक्तिभावानं, प्रेमानं आणि प्रामाणिकपणे भगवंताची आणि आपल्या आवडत्या संत सद्गुरूंची सेवा करत असू तर आपली सर्व सेवा भगवंताजवळ आणि आपल्या प्रिय सद्गुरूंच्या पायापाशी जमा झालेली असते. ती सर्व सेवा संतांना, आपल्या सद्गुरूंना कळलेली असते. तुम्ही न सांगता कळलेली असते. तेव्हा तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा हेच मला त्यावेळी कळून आले. त्यानंतर मी आज तागायत स्वामींकडे जाते, त्यांची सेवा करते. स्वामी माझ्या पाठीशी सदैव आहेत हे मला कळतं. ध्यानाला बसलेले असताना स्वामी बाजूला ध्यानाला बसलेले असतात, गणेशनाथ स्वामी एका बाजूला ध्यानस्थ असतात, असे मी कित्येक वेळा अनुभवलेले आहे. स्वामी काल होते तसे आजही आहेत आणि उद्याही असणारच. तुम्ही जर प्रेमाने, अनन्य भावाने त्यांचे दास झाला तर स्वामी तुमच्याजवळ आहेत. ते तुम्हाला सर्व प्रकारचे संरक्षण अंतर्बाह्य देत असतात आणि परमार्थातील सर्व अनुभव तुम्हाला देतात. पहाटे तीन वाजता स्वामींच्या कृपेने आजूबाजूचा संपूर्ण भाग दिव्य प्रकाशात भरून गेलेला होता. परमेश्वराचं दर्शन म्हणजे काय, तर प्रकाशाचं दर्शन असंच तर म्हटलेलं आहे. त्याचा पूर्ण अनुभव स्वामींनी मला घरात बसून दिलेला आहे. तेव्हा संतांच्या सद्गुरूंच्या सेवेशी आपण रत झालो की ते आपल्याला आपल्यापासून वेगळे करत नाहीत आणि आपणही त्यांच्यापासून वेगळे होत नाही. मस्तकाकाशामध्ये असलेले दिव्य चैतन्य ते आपल्याला दाखवून देतात आणि डोळे मिटून दोन भुवयांच्या मध्ये लक्ष ठेवून दृष्टी मस्तकाकाशामध्ये ठेल ठेली की त्या ठिकाणी असलेले ते दिव्य प्रकाशाचं दर्शन आपोआपच आपल्याला होतं आणि तो परमात्मा आपल्याला आपल्याच हृदयामध्ये दिसतो. नाभीपासूनही ब्रह्मरंध्रात सोहम ध्वनी असे खेळत, तेथे साक्षेपे देऊनी चित्त राहावे निवांत घडीघडी घडीघडी करावा विवेक, देहादी प्रपंच माईक, सत्य शाश्वत नित्य एक असे निशंक आत्मरूप. ह्याचा अनुभव हे संत तुम्ही ज्या ठिकाणी असाल त्या ठिकाणी दिल्याशिवाय राहत नाहीत. ते आपल्याजवळ सदैव असतात. याची अनुभूती स्वामींनी मला अनेक वेळा दिलेली आहे. त्यांची आठवण आली की डोळ्यातून पाणी येतं. पावसला जाऊन त्यांच्या पायावर मस्तक ठेवायचं आणि परत यायचं एवढंच आपल्या हातात आहे. सद्गुरू म्हणजे काय आहे याची जाणीव ते करून देतात आणि त्याचा संपूर्ण अनुभव आपल्याला देतात. स्वरूप दर्शन घडवतात. आपण कोण आहोत? मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण?
असे काय मी मन, बुद्धी वा प्राण पहा निरखून. याचे उत्तर सद्गुरू आपल्याला संपूर्ण प्रकाशाचं, दिव्य तेजाचं आणि आत्मस्वरूपाचं दर्शन दिल्याशिवाय राहत नाहीत. ते सदैव आपल्या पाठीशी असतात. आपल्या अखेरच्या क्षणापर्यंत आपल्या दिव्य स्वरूपाचं दर्शन देतात. श्री आदिनाथांपासून चालत आलेली मच्छिंद्र, गोरक्ष, गहिनी, निवृत्ती, ज्ञानदेव, देवचुडामणी, गुंडाख्य, रामचंद्र, महादेव, रामचंद्र, विश्वनाथ महाराज, गणेशनाथ महाराज, पुढे स्वामी स्वरूपानंद अशी नाथ परंपरा चालत आलेली आहे. मला आदिनाथाचं दर्शन झालेलं आहे. चिंचणीला मी ध्यानाला बसले असताना महादेवनाथाचं दर्शन झालेलं आहे. ते माझ्यासमोर येऊन उभे राहिले. आम्ही वाड्यांमध्ये दोन खोल्यातच राहत होतो. ध्यानात ध्यानाला बसलेले असताना पहाटे तीन वाजलेले होते आणि संपूर्ण खोली प्रकाशाने भरून गेली. अशी अनेक दर्शने स्वामींनी दिलेली आहेत. अखंड अनुसंधान, सद्गुरूंचे अखंड स्मरण करीत राहिलो तर सद्गुरू आपल्याला सोडत नाहीत. पुन्हा पुन्हा मनुष्य जन्माला यावे लागू नये. तारी तारी सद्गुरुराया असा ज्या सद्गुरूंवर आपण विश्वास ठेवलेला आहे त्यांच्यावर श्रद्धा ठेवून त्यांनी सांगितलेली साधना अखंड करीत राहिलो तर आपण या मनुष्य जन्मामध्ये तृप्त होतो आणि जन्ममरणाच्या या फेऱ्यामधून ते आपल्याला पार करतात. असे सद्गुरू आपल्याला भेटावेत अशी इच्छा करून नामस्मरण, ग्रंथवाचन हे करत राहिलो तर नक्कीच सद्गुरू भेटतील. हे सर्व करीत असताना डोळ्यातून घळाघळा अश्रुपात व्हायचा. आपण पुढे आणि मी मागे अशा तऱ्हेने चालत नेऊन मला समर्थांनी पावसला नेऊन सोडलं आणि स्वामी स्वरूपानंदांची भेट घडवून दिली. ओम तत् सत. ही शेवटची आठवण अनुभूती ज्यांना आलेली आहे ती थोडी दीर्घ आहे. ती कोणाला आलेली आहे ते त्या बाईंचं नाव नाही आहे. कुणाची कुणालाही चुकून असा गैरसमज गैरसमज होऊ नये की ही मला आलेली अनुभूती आहे. मी फक्त वाचन करण्याचं काम करते. या पुस्तकातले अनुभव मी तुमच्यापर्यंत पोचवते हे मी परत एकदा अत्यंत विनम्रपणे सांगू इच्छिते. <clears throat> धन्यवाद. ओम तत्सत. उद्या आपण पुढच्या आठवणी ऐकूया.